त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मुलवड ग्रामपंचायत हद्दीतील बेज आणि सावरपाडा या गावांना जोडणारा मुख्य रस्ता पूर्णपणे जीर्ण झालाय. खड्डेमय व तुटक झालेल्या रस्त्यामुळे वाहनधारक आणि प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रुग्णवाहिका, गरोदर महिला, आजारी रुग्णांना वेळेत दवाखान्यात पोहोचवणं कठीण होत असून ग्रामस्थांतून प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला जात आहे. या रस्त्याची देखभाल व जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभाग, नाशिक उपविभाग यांच्याकडे असली तरी अनेक वर्षांपासून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. स्थानिक आमदार तसेच लोकप्रतिनिधींनीही या समस्येकडे दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थांत नाराजी पसरली आहे. या पार्श्वभूमीवर आदिवासी सेना प्रतिष्ठित प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य त्र्यंबकेश्वर तालुका युवा अध्यक्ष लहुदास भाऊ बरफ काकडपाना यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी तातडीनं रस्ता दुरुस्त न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. NASHIK KHABAR Trimbakeshwar प्रतिनिधी रवींद्र माळेकर.